नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण दहा बोकड पालन संपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे जर तुम्ही दहा बोकड पालन करत असाल तर तुम्हाला बोकड किती रुपयाला भेटू शकतं, किती रुपयाला विकलं जाऊ शकतं, त्याचप्रमाणे त्यांना खर्च किती येईल, तुम्हाला भांडवल किती लागेल, शेड किती लागेल, खाद्य किती लागेल, उत्पन्न किती भेटेल, औषधं किती लागेल, चारा काय काय लागेल, किती जागेमध्ये चारा लावावा लागेल, असं संपूर्ण गणित, संपूर्ण हिशोब आपण हा आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सोबतच या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ काय करायचा आहे, पूर्ण बघायचा आहे, कोणीच अर्ध्यात सोडायचं नाही आहे किंवा पुढे घेऊन बघायचं नाही आहे. बघितलं तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला हे गणित योग्यरित्या समजेल. आणि आपण लवकरच शेळी पालन आणि कोंबडी पालन यासाठी मोफतमध्ये प्रशिक्षण आणणार आहोत. मग ते आपण तुम्हाला संपूर्ण मोफतमध्ये देणार आहोत. तुम्ही काय करायचं आहे, फक्त लगेच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. म्हणजे येणाऱ्या काळातील जे काही मी व्हिडिओ बनवेल किंवा जे काही ट्रेनिंग आणेल ते तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल, बरोबर. सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय तर ते देखील मला कमेंट करून लगेच सांगा. तर बघा, आपण दहा बोकड पालन याची माहिती बघणार आहोत. आता जर दहा बोकड पालन करणार आहोत तर आपण नुसते दहा बोकड आणले, टाकले, त्यांना खाऊ घातलं आणि काम झालं असं नसतं. त्यासाठी आपल्याला आधी पूर्वतयारी देखील करावी लागते. आता पूर्वतयारी म्हणजे काय करावं लागतं? आता बघा, बरेच लोक गावाकडे राहतात आणि गावाला जुने गोठे असेल, जुन्या श पडवे असेल, जुन्या खोल्या असतील किंवा शेड असेल, ह्यांच्याकडं आज अगोदरच असतं, बरोबर. पण जे लोकांकडं या ठिकाणी नवीन असतील किंवा ज्यांच्याकडे शेड नसेल तर त्यांना अगोदर यांसाठी एक पक्कं शेड बनवणं खूप गरजेचं आहे. कारण की जेव्हा पण रात्र होते किंवा दिवस असतो त्यावेळेस लांडगा असेल, कोल्हा असेल, कुत्रे असेल, त्याचप्रमाणे वाघ असेल, असे इतर सर्वच जंगली प्राणी असेल, त्यांच्यापासून तुमच्या बोकडांचं या ठिकाणी संरक्षण झालं पाहिजे. अशा टाईपचं तुम्हाला एक शेड किंवा तुम्हाला जाळी या ठिकाणी तयार करणं खूप गरजेचं आहे. मग त्याला तुम्हाला एक साहजिक तुम्ही दहा ते वीस हजार रुपयामध्ये तुम्ही बनवू शकता किंवा जर तुमच्याकडं भांडवल जास्त असेल तर तुम्ही हे अजून चांगलं देखील या ठिकाणी करू शकता, बरोबर. आता त्यानंतर तुम्ही झालं शेडचं काम. मग जेव्हा तुम्ही बोकड आणत असाल तर बोकड आणण्याच्या तुम्हाला कमीत कमी तीन ते चार महिने तरी तुम्हाला काय करायचं आहे की चाऱ्याचं नियोजन करून ठेवायचं आहे, पाण्याचं नियोजन करून ठेवायचं आहे. कारण की काय होतं की बरेच लोकं बोकड डायरेक्ट घेऊन येतात आणि नंतर ते चाऱ्याची लागवड करतात आणि कालांतराने काय होतं की त्यांचा चारा संपून जातो, मग त्यांना विकत चारा आणावा लागतो. विकत चारा आणल्यानंतर काय होतं की त्यांना चारा हा महाग पडतो आणि नंतर त्यांना काय वाटतं की शेळी पालन बोकड पालनामध्ये हवा तसा नफा आपल्याला भेटत नाही आहे. मग त्यामुळे तुम्ही अगोदरच काय करायचे, चारा लागवड करून ठेवायची तीन ते चार महिने, पाण्याची सोय करून ठेवायची आहे आणि जो मला जेवढं शक्य असेल तितकं तुम्ही सुका चारा या ठिकाणी गोळा करून ठेवायचा आहे. आता बघा, जर तुम्ही दहा बोकड पालन करता असाल तर कमीत कमी तुम्ही दहा एक गुंठ्यामध्ये तरी कमीत कमी दहा एक गुंठ्यामध्ये तरी तुम्ही काय करायचं आहे तर या ठिकाणी चारा लागवड करून ठेवायची. मग त्यामध्ये तुम्ही बऱ्याच प्रकारचं चारा लावू शकता, जसं की मेथी असेल, तुती असेल, दशरथ घाता घास असेल, सुबाबळ असेल, बोरांचे झाडं असेल. त्या जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमचे बोकडं गुरांमध्ये चरायला देखील नेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या शेतामध्ये कंपाऊंड करून जर तुमच्याकडे बांध असेल तिथं सुद्धा तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. मग तुम्हाला फक्त या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. मग तुम्ही खाद्याचं नियोजन योग्यरित्या जर केलं तर तुमचा बोकड अगदी कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला देऊ शकतो. बोकडाचं वजन हे संपूर्ण तुमच्या खाद्यावरती आणि तुमच्या या ठिकाणी सांभाळण्यावर अवलंबून राहतं. आता बघितलं आपण चारा नियोजन बघितलं, शेडचं बघितलं. आता आपण काय बघणार आहोत की बोकड आणायचा कुठून, आणायचा कसा, विकायचा कसा आणि कितीला आणायचा. तर बघा, तुम्हाला जेव्हा पण बोकड पालन करायचं असेल त्या अगोदर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही मार्केटमध्ये गेले, बोकड बघितलं, उचललं आणि आणलं असं नाही करायचं. आधी तुम्ही तुम्हाला जेव्हा पण बोकड पालन करायचं आहे एक दोन महिने अगोदर तुम्ही काय करायचं आहे, जितके पण बोकडाचे मार्केट असेल तुमच्या आजूबाजूच्या तालुक्यामध्ये असेल, गावात असेल, जिल्ह्यामध्ये असेल, तुम्ही शेतकऱ्यांच्या स्वतः भेटीला जा किंवा तुमच्याकडे जो व्यापारी असेल त्याच्यासोबत तुम्ही काही दिवस फिरा. म्हणजे ते लोक स्वतः बोकड किती रुपयाला घेतात, कितीला विकतात किंवा मार्केटमध्ये काय काय तुम्हाला चॅलेंजेस बघायला भेटतात किंवा कशा प्रकारे चांगल्या बोकडाची निवड केली जाते हे तुम्हाला मी सांगून कळणार नाही, तुम्हाला हे प्रॅक्टिकलीच बघावं लागेल. जेव्हा तुम्ही एक दोन महिने त्या मार्केटमध्ये जाऊन फिरशाल, कारण की मी पण जेव्हा कोंबडी पालन मला सुरू करायचं होतं त्याच्या मी एक दोन महिने अगोदर जे जिथं पण कोंबड्या विकल्या जायच्या, जो पण आठवडे बाजार भरायचा, मी स्वतः जाऊन विचारायचो की तुम्ही हे अंडे किती रुपयाला विकतात, किंवा मी या ठिकाणी त्यांच्या फार्मला जाऊन भेट द्यायचो की तुमची किती पिल्लं मरतात, तुम्ही कसं नियोजन करतात, तुम्हाला हे परवडतं का, तुम्ही खाद्य काय काय देतात, असं संपूर्ण तुम्ही एक एक गोष्ट त्यांना जाऊन आधी विचारा. कारण की जोपर्यंत तुम्ही तुम्ही जर डायरेक्ट उडी मारायला गेलात तर तुम्हाला या ठिकाणी बोकड विकणं खूप अवघड होऊन जाईल किंवा तुम्हाला बोकड खरेदी करणं हे देखील खूप अवघड होऊन जाईल. मग त्यामुळे तुम्ही आधी दोन तीन महिने मार्केटमध्ये स्वतः फिरा, त्यानंतर योग्य बोकड कसं निवडायचं हे जेव्हा तुम्हाला कळेल त्यावेळेस तुम्ही बोकड खरेदी करायला तयार झालेले राहणार आहात. मग त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, एक सरासरी दोन ते तीन हजार रुपयामध्ये अतिशय लहान बोकड या ठिकाणी विकत घ्यायचं आहे.
आता जर तुम्ही तीन हजार रुपयाला एक असे दहा बोकडं जर घेतले तर तुम्हाला सरासरी तीस हजार रुपये या ठिकाणी काय होतंय तर खर्च येतोय. तीस हजार रुपये तुम्हाला जर बोकड खरेदीसाठी खर्च आला, त्यानंतर तुमचा चारा हा शंभर टक्के घरचा असणार आहे, बरोबर. त्यामुळे तुम्हाला चाऱ्याचा खर्च अजिबात येणार नाही आहे. मग आपल्याला त्यांना फक्त खुराक या ठिकाणी द्यावा लागणार. आता खुराक द्यायचा किती, तर बघा खुराक जो आहे तुम्ही त्याला मक्याचा भरडा देऊ शकता किंवा गहू पेंड असेल किंवा इतर धान्य असतील यांचा तुम्ही भरडा त्यांना देऊ शकता. एक सरासरी एका बोकडाला तुम्ही दोन तीनशे ग्रॅम जरी दिवसाला खुराक दिला, म्हणजे आपण दोनशे ग्रॅम जरी पकडला दहा बोकडांना तर दोन किलो खुराक या ठिकाणी तुमच्या दहा बोकडांना तुम्हाला द्यावा लागेल. आता काय करायचं आहे, दोन, दोन किलो म्हणजे किती, वीस रुपये प्रति किलोने चाळीस रुपये तुम्हाला खुराक दिवसाला लागेल. चाळीस रुपये दिवसाला तर एकशे वीस दिवसांना चार हजार आठशे रुपये. आता एकशे वीस दिवस का, तर आपण या ठिकाणी चारच महिने बोकड सांभाळणार आहोत. चार महिने त्यांना हिरवा चारा पुरेपूर देणार, पाणी पुरेसं देणार, औषधं वेळेवर करणार, सोबतच सुका चारा आपण त्यांना वेळेवर देणार. आणि बघा आपण हे जे बोकड आहेत हे सरासरी चार महिने सांभाळणार आहोत, बरोबर. मग एकशे वीस दिवस गुणुले चाळीस रुपये दिवसाला खुराकाचा खर्च असा जर आपण काढला तर या ठिकाणी बघा किती खर्च येतोय आपल्याला, तर एक, एक सरासरी आपण बघितलं तर चार हजार आठशे रुपये आपला खुराकाचा खर्च येतोय. आणि कधी कधी हा जो खुराकाचा खर्च आहे हा तुम्हाला कमी देखील बघायला भेटू शकतो, कारण की तुम्ही जर तुकडा धान्य आणलं किंवा एखाद्या ठिकाणी मिलमधून तुम्ही खा धान्य आणलं तर तुम्हाला हे अगदी स्वस्तात देखील भेटू शकतं. त्यानंतर लसीकरण. आता लसीकरण मी थोडे जास्तच पकडले, त्यामध्ये तुमची डॉक्टराचा खर्च देखील मी पकडला आहे. आणि जर आपण हा खर्च बघितला तर लसीकरण आणि औषधे आणि फवारणी एक सरासरी पाच हजार रुपये आपण पकडून चाललो आहे. मग बघा पाच हजार रुपये आपण लसीकरण दिले, त्यामुळे आपल्या बोकडांचं जे वजन वाढ असेल किंवा मग आपले बोकडं जे निरोगी असेल, रोगांचे प्रमाण असेल ते कमी राहील आणि वजन वाढ चांगलं राहील. आता आपण यांना व्यवस्थितरित्या सांभाळलं, चार महिने आपण त्यांना अगोदर खाद्याचं नियोजन केलं, शेड केलं, त्यांना चांगल्या प्रकारे खाद्य दिलं, लसीकरण केलं, खुराक दिला. आता आपला बोकड काय झाला आहे या ठिकाणी विकायला तयार झाला आहे. आता आपण विकायचा कसा, तर बघा तीन हजार रुपयाला आपण विकला होता तर साहजिकच आपण तीन हजाराला कधीच विकणार नाही. आपण आपला सर्व खर्च त्यामध्ये पकडून आणि आपल्याला आपला नफा पकडून आपण तो बोकड एक सरासरी सात हजार रुपयाला तरी या ठिकाणी विकला पाहिजे, बरोबर. आणि सात हजारला बोकडा या ठिकाणी प्रत्येकालाच माहिती आहे असं, कारण की बरेच लोक नंतर कमेंट करतात की इतका महाग बोकड विकला जातो का, तर हो, सात सहा सात हजार रुपयामध्ये बोकडा सहजरित्या विकला जातो. फक्त इतकंच की तुमच्या बोकडाचं वजन किंवा तुमच्या बोकडाची क्वालिटी तशी असली पाहिजे.
मग आता बघा, जर तुम्ही सात हजार रुपयाला एक बोकड विकला, असे करून तुम्ही दहा बोकडं विकले तर बघा सत्तर हजार रुपये काय झालं, सत्तर हजार रुपये तुम्हाला दहा बोकड विकून भेटलेले आहेत. मग दहा बोकड विकल्यानंतर तुम्हाला सत्तर हजार भेटले, त्यातून खुराकाचे चार हजार आठशे रुपये वजा केले, त्यानंतर लसीकरणाचे पाच हजार रुपये तुम्ही वजा केले. असे जर तुम्ही टोटल खर्च वजा केला आणि त्यानंतर तुमचं महत्त्वाचं म्हणजे काय, तर या ठिकाणी तुमचं जे खरेदी किंमत आहे, खरेदी किंमत किती होती तर तीस हजार रुपये तुमची खरेदी किंमत होती. मग बघा तीस हजार खरेदी किंमत, चार हजार आठशे खुराक आणि पाच हजार रुपये तुमचा या ठिकाणी लसीकरणाचा खर्च, असे तुम्ही सर्व वजा केल्यानंतर तुमच्याजवळ तीस हजार दोनशे रुपये निव्वळ नफा शिल्लक राहतोय. जर तुम्ही हेच बोकड जर सहा हजारला विकलं, जर तुम्ही हेच बोकड सात हजाराच्या ऐवजी सहा हजार रुपयाला विकलं तर तुम्हाला वीस हजार रु दो वीस हजार दोनशे रुपये तुमच्याजवळ शिल्लक राहत आहे. म्हणजे मी दोन्ही हिशोब सांगितला आहे. जर कोणी बोकड सहा हजारला विकत असेल तर वीस हजार रुप दोनशे रुपये त्याला नफा भेटतो आहे आणि जर कोणी बोकड सात हजार सात हजार रुपयाला विकत आहे तर त्याला तीस हजार दोनशे रुपये नफा शिल्लक राहतो आहे. मग अशा प्रकारे तुम्ही दोन्हीचा अंदाज लावू शकता किंवा जर तुम्ही जास्त किमतीत बोकड विकत असाल तर त्यानुसार तुम्ही गुणाकार करू शकता. बरोबर. आता हे झालं एका महिन्याचं. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, असं प्रत्येक महिन्यात दहा बोकडं घ्यायचे आणि प्रत्येक महिन्यात दहा बोकडं विकायचे. ते कसं, तर बघा, प-, समजा तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये दहा बोकड घेतले, फेब्रुवारीमध्ये दहा बोकड घेतले, मार्चमध्ये दहा बोकड घेतले आणि एप्रिलमध्ये देखील दहा बोकड घेतले, जूनमध्ये दहा बोकड घेतले पण जूनमध्ये दहा बोकड विकले. ते कसे, जेव्हा तुम्ही जानेवारीचं जानेवारीचे दहा बोकड घेतले होते ते या ठिकाणी जू मेमध्ये सॉरी मेमध्ये तुमचे बोकडं चार महिन्याचे झालेले असणार आहेत. म्हणजे काय होईल, फक्त सुरुवातीचे चार महिने तुम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्पन्न या ठिकाणी नसणार आहे. पण जेव्हा तुम्ही कंटिन्यू चार महिन्यानंतर हे बोकड तुम्ही विकायला सुरुवात करशाल तर दर महिन्यामध्ये चार महिने अगोदरची बॅच तुमची विकायला येईल. म्हणजे थोडक्यात इतकंच लक्षात ठेवायचं आहे की जर तू जेव्हा पण तुम्ही मार्केटमध्ये दहा बोकडं विकायला जाशाल तेव्हा दहा बोकडं विकून पुन्हा स्वस्तातले तीन हजारचे दहा बोकडं विकत घेऊन यायचे आहेत. म्हणजे काय करायचं आहे, एका महिन्यात दहा बोकडं विकायची आहेत, दहा बोकडं घ्यायची आहेत, दहा बोकडं विकायची आहेत, दहा बोकडं घ्यायची आहेत. अशी प्रत्येक महिन्यात तुम्हाला काय करायचं आहे, बॅच करायची आहे. जी बॅच आणली तिला पुढं चार महिने सांभाळायचं आणि जी बॅचला चार महिने पूर्ण झाले त्या बॅचला विकायचं आहे. मग असं जर तुम्ही केलं तर प्रत्येक महिन्याला तुम्हाला तीस हजार दोनशे रुपये या ठिकाणी भेटू शकता. तर अशा प्रकारे आपण दहा बोकड पालनाची संपूर्ण माहिती बघितली आहे, ज्यामध्ये आपण अनेक प्रकारचे खर्च देखील बघितलेले आहेत आणि सोबतच आपण बोकड सात हजारला विकल्यानंतरचं उत्पन्न आणि सहा हजारला विकल्यानंतरचं उत्पन्न असे दोन्ही उत्पन्न आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. पण बघा, तुम्हाला बोकड खरेदी करणं, बोकड विकणं हे जेव्हा तुम्ही स्वतः अनुभव घेशाल तेव्हाच तुम्हाला याचं नॉलेज येईल. त्यामुळे तुम्ही आधी स्वतः अनुभव घ्या, कारण की बरेच लोकं काय करतात की डायरेक्ट खूप मोठी गुंतवणूक करून टाकतात, नंतर त्यांना नुकसान होतं आणि परत ते म्हणतात की या धंद्यामध्ये हवा तसा प्रॉफिट नाही आहे. त्यामुळे माझं प्रत्येक वेळेस सांगणं इतकंच असतं की तुम्ही आधी स्वतः रिसर्च करा, स्वतः आधी माहिती काढा, त्या व्यवसायाबद्दल पुरेपूर माहिती घ्या, मग उतरा, तुम्हाला नक्कीच फायदा होत असतो. पण बरेच लोक अर्धवट माहिती घेतात आणि खूप मोठा खर्च करून बसतात, मग त्यांना नंतर नुकसान होतं, बरोबर ना. आणि आपण हा जो व्हिडिओ बनवला आहे हा संपूर्ण तुमच्या म्हणण्यानुसार बनवला आहे आणि बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न होता, फक्त त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय मला कमेंट करा आणि येणाऱ्या काळात कोणत्या टॉपिकवर कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवला पाहिजे मला कमेंट करून लगेच सांगा. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागली आहे तर व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ दररोज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. सोबतच आपण हा जो गणित सांगितला आहे, जो हिशोब सांगितला आहे, ह्या वेळेनुसार, ठिकाणानुसार, मार्केटनुसार किंवा तुमच्या बोकडाच्या काळ क्वालिटीनुसार अशाच अनेक गोष्टीनुसार यामध्ये खूप मोठा किंवा कमी फरक असू शकतो, बरोबर. त्यामुळे तुम्ही स्वतः चांगली माहिती घ्या आणि मग व्यवसायामध्ये उतरा. धन्यवाद.